समाजात विविध क्षेत्रात लोककल्याणार्थ कार्यरत असलेल्या सेवाभावी संस्था आहेत. या संघटना एका विशिष्ट हेतूने काम करते. यातील स्वयंसेवक स्वेच्छेने व निस्वार्थीपणे कोणतंही काम व मदत करण्यास तत्पर असतात. या संघटना प्रामुख्याने नैसर्गिक आपत्तीत सापडलेल्यांना अनेक प्रकारे सहाय्य करतात. अन्नधान्य, कपडे, गृहोपयोगी वस्तू, औषधे, वह्या, पुस्तके अशा विविध अंगांनी मदतही देतात. याशिवाय लोकांना मूलभूत हक्कांची जाणीव करून देणे, नागरी सुविधांबद्दल जागरूक करणे, बेरोजगारांना रोजगार मिळवून देण्यास सहाय्य करणे तसेच अन्य अनेक समस्यांची सोडवणूक करण्यासाठी सहकार्य करण्याचं काम पंचरत्न मित्रमंडळ गेली अनेक वर्ष निस्वार्थीपणे करत आहे. समाजाचे ऋण फेडण्यासाठी सतत अनेक वर्ष कार्यरत असलेल्या आर सी एफ कर्मचारी वर्गाच्या पंचरत्न मित्रमंडळ चेंबूरतर्फे अध्यक्ष अशोक भोईर, सचिव प्रदीप गावंड, खजिनदार सचिन साळुंखे, उपाध्यक्ष रमेश पाटील, सहसचिव वैभव घरत, सल्लागार हनुमंता चव्हाण, सर्व महिला पुरुष कार्यकर्ते यांच्या प्रयत्नाने अनेक समाजोपयोगी उपक्रम राबवण्यात येतात. पंचरत्न मित्रमंडळ चेंबूरतर्फे मंडळाच्या वार्षिक दिनदर्शिकेचं प्रकाशन मंगळवारी तीस डिसेंबर रोजी आर सी एफचे अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक सन्माननीय श्री श्रीनिवास मुडगेरीकर साहेब व संचालक विपणन श्री निरंजन सोनक साहेब यांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमास पंचरत्न मित्रमंडळाचे अध्यक्ष श्री अशोक भोईर, श्री वैभव घरत, श्री सूर्यकांत वासुदेव, श्री मंदार भोपी, श्री सचिन राखाडे, श्री प्रशांत म्हात्रे, श्री ऋषिकेश जंगम, श्री पुरू पाटसावगीकर इत्यादी सभासद हजर होते. आर सी एफचे सी एम डी साहेबांनी पंचरत्न मित्रमंडळाच्या सामाजिक कार्याचं कौतुक करून मंडळाच्या पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा दिल्या.